नमस्कार मंडळी, या जेवायला. ओमाचे पप्पा, या जेवायला चला.
आलोच. आज खाने को क्या है?
आज?
हाँ.
आज आहे ना, दाखवा ना.
खाने को.
इथं बस का.
काय काय बनवले?
हे बघा.
हा?
बेसन आहे, जरा घट्ट झाला. आज प्रॉपर बेसनच केलंय बर का.
हा, अरे.
बेसन केलंय, ते जरा घट्ट झालंय. आणि माझी लुंजी आहे, कैरीचे काप आहे, हा ठेचा केलाय. याचा रस्सा गेला आता इकडे. कांदा आहे, मटकी आहे, वाफवलेली मटकी. त्यानंतर इथं हे आहे, केळीचे वेपर्स आहे तोंडी लावायला आणि भेळ आहे मस्त पैकी. हे ओमाच्या पप्पाचं ताट आहे.
असं आहे काय?
हा.
ठीक आहे.
आणि लुंजी तुम्हाला आवडत नाही.
लोणजी टाकू नका, लोणजी अजिबात त्याच्यात.
आणि ज्यांना ज्यांना खैरीचे काप लय आवडतात, तोंडाला एवढे मोठे, तोंडाला पाणी सुटतं, तर एवढे मोठे केले होते असे मस्त. तर आता संपलेत आपले ते, थोडेच राहील. हे पण आता जेवणाच्या टायमिंगला संपून जातील.
ओके.
तर असा आमचा जेवणाचा मेनू आहे मस्तपैकी.
हा, मग आज काय विशेष?
नाही, साधाच मेनू ना, विशेष कुठे?
पण स्पेशल वाटतं ना, एवढे आयटम म्हणल्यावरती काहीतरी स्पेशल असेलच ना.
अहो, बारीक सारीक आहे हे सगळे.
अरे, बारीक सारीक पण बनवायला टाइम लागतो ना.
बनवायला टाइम नाही. हे बघ, कैऱ्या कापून घेतल्या, कांदा पण कापून घ्यावा घेतला, चपात्या झाल्या, मटकी होती, मटकी तव्यावर टाकली, ते 2 मिनिटात फ्राय होऊन
पण आजचं बेसन जरा स्पेशलच आहे.
हा, घट्ट घट्ट.
हा तर मला पिवळा ते नाही का, कोणता शिरा आपला याचा, पायनॅपल शिरा बनवले आज तर.
पायनॅपल शिरा तर.
कमेंट्समध्ये करा काय आहे. पायनॅपल शिरा आहे. याला कोण बेसन म्हणू शकतं? हा, स्पेशल पायनॅपल शिरा बनवलाय मॅडमनी.
झणझणीत आहे. ही चटणी कशी केली माहिती का मी?
हां.
मिरच्या भिजत घातल्या, लाल सुक्या मिरच्या असते ना, त्या भिजत घातल्या थोड्याशा. मग लसूण, खोबरं आणि जिरं आणि मीठ आणि भिजवलेली मिरची आणि वाटून घेतलं असं सगळं. त्यानंतर तुम्हाला सांगते, आणि मस्त ते लिंबू पिळलं, थोडंसं साखर टाकली आणि तेलामध्ये जिरं, मोहरी टाकून फ्राय करून घेतलं. असा ठेचा ते नाही का कोल्हापुरी ठेचा.
त्याच्यात थोडस चिंचेचं पाणी टाकायला पाहिजे नव्हतं ना?
चिंचेचं नाही, लिंबूचं टाकलंय, लिंबू.
तरी पण.
नाही, चिंच नाही टाकली. आणि कोल्हापुरी ठेचा नाही का, तो लय आंबट असतो, त्याच्यामुळे मग घरीच करून बघितला, एकदम मस्त झाला.
ओके, चला या मंडळी जेवायला.
जेवायला या.
या सर्वजण.
सगळ्या जणांनी मस्त.
हा, पायनॅपल शिरा खायला येवा. हे बघा, आम्ही चपाती बरोबर पायनॅपल शिरा खातो. काय, तुम्ही पण या खायला. चला, बाय बाय.
तुला काय खायचंय? हे बेसन चपाती, पोळी म्हणजे नुसतं पोळी खाते ती.